निकी तांबोळीने दिल्या वैभवला आईवर शिव्या, तर सूरज चव्हाणनी केली निकी तांबोळीची बिग बॉसकडे कंप्लेंट. मित्रांनो, हा मॅटर सिरियस आहे आणि नेमकी काय झालेलं आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, निकी आणि वैभवचं सध्याला अजिबात पटत नाहीये. आज एक कचराकुंडीचा टास्क होता आणि तो टास्क झाल्यानंतर आपल्याला उद्याच्या भागात बघायला भेटणार आहे की निकी आणि वैभवमध्ये खूप डेंजर भांडणं झालेले आहेत, वादन वाद झालेले आहेत व ह्या वादावादामध्ये निकीने वैभवला डायरेक्ट आईवर शिव्या दिल्या व त्यानंतर वैभव तिच्यावर इतका चिडला की डायरेक्ट तिच्यावर तो धावून गेलता. तर बाकीच्या कंटेस्टंटनी वैभवला अडवलं. तर मित्रांनो, सूरज निकीकडे गेला आणि सूरज तिला ह्यो बोलला की आईवर शिव्या देत जाऊ नको, कारण की आईची किंमत मला माहिती आहे, मला आई नाही आहे, त्यामुळं मला आईची किंमत माहिती माहिती आहे. तर मित्रांनो, निकी सूरजला काही नाही बोलली, पण परत वैभवला आईवर शिव्या देऊ लागली. तर मित्रांनो, बिग बॉसमध्ये होतं असं, काही वाईट शब्द वापरले की तेवढा सीन हा काटला जातो आणि ते सीन कट करून आपल्याला एक तासाच्या एपिसोडमध्ये दाखवल्या जातात. तर मित्रांनो, न्यूजकडून असं कळलेलं आहे की निक्कीनी खूप वाईट शब्द वापरले होते वैभवसाठी आणि त्याचमुळं सूरजने निकीची कंप्लेंट केली होती. तर मित्रांनो, हा जो निकीचा स्वभाव आहे तो दिवसांदिवस खूप वल्गर होत चाललेला आहे आणि याचं एक कारण आहे रितेश देशमुखचा भाऊचा धक्का, कारण की भाऊच्या धक्क्यामध्ये रितेशनी निकीची खूप तारीफ केली होती व त्यानंतर निकी आता खूप ओव्हर करायला लागलेली आहे आणि वैभवला डायरेक्ट आईवर शिव्या देणे मला नाही वाटत हे कोणाला पण मान्य असेल. As a game, as a individual व ॲज अ प्रेक्षक हे कोणालाच मान्य नसेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की सूरजने हा जो वैभवकडून स्टँड घेतलेला आहे की आईवर शिवी नको देत जो, तुम्हाला काय वाटतं, हा बरोबर आहे की वैभवनीच निकीला धडा शिकवला पाहिजे? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नाही असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.